संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आरोप असलेला वाल्मिक कराड पोलीस कोठडीमध्ये आहे. मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळचा आणि विश्वासू असलेल्या कराडची चौकशी सुरू आहे. या दरम्यान काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी खळबळजनक विधान केलंय. मोठ्या आकाला वाचवण्यासाठी वाल्मिक कराडचा एन्काऊंटर करू नका असं वडेट्टीवारांनी म्हटलंय. यावेळी बोलताना त्यांनी महायुती सरकारवरही निशाणा साधलाय. नेमकं काय म्हणाले वडेट्टीवार, पाहूयात.
मला तर पुन्हा काल जी माहिती मिळाली ती माहिती अधिकची अशी आहे की मोठ्या आकाला वाचवण्यासाठी या लहान आकाचा एन्काउंटरही होऊ शकतो. म्हणून पोलिसांना विनंती आहे की मोठ्या आकांना वाचवण्यासाठी याचा एन्काउंटर करू नका बाबा. त्या मोठ्या आकापर्यंत जाण्यासाठी जर याचा वापर आहे तर तो पुरावा नष्ट होण्याची शक्यता सुद्धा मला काल एका जवळच्या एका उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी दिली. यावरून काहीही होऊ शकतं अशी शक्यता त्या संदर्भात प्रकरणामध्ये आहे.
Bureau report, Maharashtra news 24.